ब्रश हा कोणत्याही कंपनीचा असा कंपनीचा असं काही नाही आहे, फक्त जे असे ब्रिसल्स आहेत ते स्ट्रेट पाहिजेत आणि सॉफ्ट पाहिजेत. ते आपण ब्रश केलं नाही तर आपल्याला काय जे अन्नपदार्थ खातो त्याचा एक प्लाक तयार होतो आपल्या तोंडामध्ये, प्लाक म्हणजे सॉफ्ट पार्टिकल आपल्या दातावर जाऊन बसतात आणि ते जर आपण ब्रश केलं तर निघून जातात सकाळ संध्याकाळ. जर ते निघून नाही गेलं तर त्याचं टार्टरमध्ये रूपांतर होतं.
हं.
ते टार्टर जर दात आणि हिरड्यामध्ये अडकलं तर हिरड्याचे आजार होतात, जसे जिंजायटिस, हिरड्यातून रक्त येणं, हिरड्याचं पस तयार होणं. तर तंबाखूचा आपण जर कॉन्स्टंट खूपच क्रॉनिक यूज केला तर आपले जे स्मो आपला जे म्युकस आहे तिथे काय होतं, काय काय आता खाणार आहे तंबाखू वगैरे नाही का एका ठिकाणीच ठेवतात, समजा आता तंबाखू वगैरे सुपारी वगैरे तंबाखू ठेवली तर ते काय होतं, जर ते कंटिन्यू तसं वापर केला तर त्यातला टिश्यू नाही का नम पडतो, म्हणजे सेन्सेशन कमी होतात आणि त्याचं रूपांतर कधी कधी काय होतं अल्सरमध्ये होतं आणि जर ते अल्सर हिल नाही झाले तर त्याचं रूपांतर प्री कॅन्सरस लिजनमध्ये होतं.
हं. अच्छा. ओके. हं. हं. नमस्कार, मी श्वेता चिदमलवाड, Azad Marathi या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत. आज आपल्यासोबत आहेत डेंटिस्ट डॉक्टर सचिन क्षीरसागर. आज आपल्या व्हिडिओचा विषय आहे दाताशी संबंधित समस्या आणि त्यावर उपाययोजना. तर सर, अ, माणसाच्या दिनचर्येचा सर्वात पहिला अ, क्रम हा असतो की सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा ब्रश करायचा. तर मग सकाळी उठल्यानंतर सर्वात आधी दात का घासावेत?
ॲक्च्युली उठल्या उठल्या ब्रश करणं करायला नाही पाहिजे. ॲक्च्युली काय असतं, आपल्या तोंडामध्ये गुड बॅक्टेरिया पण असतात आणि ते आपल्या पोटामध्ये पण गेले पाहिजे, त्याचं डायजेशन वगैरेसाठी चांगलं काम होऊ शकतं. त्यामुळे उठल्या उठल्या ब्रश न करता सुरुवातीला एक कोमट पाणी किंवा गरम पाणी एक ग्लास प्यायचं, म्हणजे ते बॅक्टेरिया आपल्या गट्समध्ये जातील आणि आपलं चांगलं होईल. आणि त्यानंतर मग एक पंधरा वीस मिनिटांनी ब्रश केलं पाहिजे.
मग सकाळी ब्रश करताना अ, आपण कोणत्या प्रकारचे ब्रश वापरले पाहिजे जेणेकरून आपले दात चांगले राहतील?
चांगलं. ब्रश हा कोणत्याही कंपनीचा असा कंपनीचा असं काही नाही आहे, फक्त जे असे ब्रिसल्स आहेत ते स्ट्रेट पाहिजेत आणि सॉफ्ट पाहिजेत. डब्ल्यू एच ओचं रिकमेंडेड आहे की ब्रश हा सॉफ्ट किंवा मीडियम सॉफ्ट पाहिजे. जर काही ज्यांना डेंटल प्रॉब्लेम्स आहेत किंवा जे ओल्ड एज पेशंट आहेत ज्यांना सेन्सिटिव्ह जास्त आहेत त्यांनी अल्ट्रा सॉफ्ट ब्रश पण वापरला पाहिजे, केला तर चांगलं आहे. पण नॉर्मली माणसाला सॉफ्ट ब्रश केला पाहिजे. काय होतं, जर आपण हार्ड ब्रश वापरला, समजा आपले एक दात आहेत, आता हार्ड ब्रश वापरला, खूप जोरात जोरात घासलं तर इथं सर्वायकल अब्रेजन होऊ शकतं, इथं कॅव्हिटेशन होऊ शकतं.
हं.
त्यामुळे ब्रश हा स्लो केला पाहिजे, जेंटली केला पाहिजे आणि सॉफ्ट ब्रश वापरला पाहिजे.
अच्छा. आणि बऱ्याचदा सर टी व्हीवर अशा ॲड दाखवतात की असे झिगझॅग टाईपचे ब ब्रश असतील तर त्याचा दातांना उपयोग होतो.
हो,
तर
काय होतं, झिगझॅग ब्रश असेल तर त्याचे ब्रिसल्स आहेत ना, दोन दातामध्ये जर काही अडकलं असेल तर ते निघायला पण मदत होते. जर स्ट्रेट असेल तर सरळ जात नाही, तर झिगझॅग असल्यास ते इंटरडेंटली जाऊन जे दोन दातामध्ये अडकले ते पण निघायला मदत होते.
हं.
ब्रश आता ब्रश करण्याची एक मेथड पण आहे, योग्य मेथड आहे. आपण काय करतो म्हणजे ब्रश आपण काय करतो हॉरिझॉन्टली असा जोरात घासतो दातावर आणि हिरड्यावर. तसं न करता एक अँगल पाहिजे, असा व्हर्टिकल अँगल पाहिजे आणि दाताचे वरून खाली गेले पाहिजे, वरून खाली किंवा खालून वरती.
हं.
नंतर महत्त्वाचं काय माहिती का, आपण सगळीकडे ब्रश करतो पण काय होतं की मधली साईड आहे ना, दाताची मधली साईड, इथं प्रॉपर ब्रश होत नाही, इथं सलायव्हरी ग्लँड्स असतात, त्याचे केमिकल्स असतात, त्यामुळे जे जास्त टार्टर जमा होतं ना त्या मधल्या रिजनला टार्टर जमा होतं.
हं.
म्हणजे आपण असा ब्रश केला पाहिजे असा व्यवस्थित.
अच्छा.
ब्रश करण्याची मेथड अशी सर्क्युलर किंवा व्हर्टिकल आहे.
हं, हं.
तर आपण काय करतो, असं करतो मग मोस्टली दातावर हा असं घासतो, असं जोरात जोरात, त्याच्यामुळे दाताला सर्वायकल ॲब्रेजन होऊ शकतं, त्याच्यामुळे इनॅमल इरोड होऊ शकतं आणि प्रॉब्लेम होऊ शकतं.
म्हणजे मोस्टली आपण वरचे दात घासतो.
ब्रश हा सकाळी पण केला पाहिजे आणि झोपताना संध्याकाळी पण केलाच पाहिजे कंपल्सरी, तर आपलं योग्य माउथ राहिलं पाहिजे.
जसं आता आपण ब्रशबद्दल बोललो, तर ब्रशसोबत महत्त्वाचं असतं टूथपेस्ट.
टूथपेस्ट
तर मग कोणतं टूथपेस्ट वापरलं पाहिजे?
असं पेस्ट असं एखादी कंपनी सांगू शकत नाही, तुम्हाला जो फ्लेवर आवडेल तो करू शकता. फक्त पेस्टचं काय झालं, फोम झाला पाहिजे, म्हणजे फेस झाला पाहिजे आणि ते पेस्ट सगळ्या बा सगळ्या दातावर लागलं पाहिजे, म्हणजे ब्रश करताना सगळ्या बाजूला.
हं.
आणि पेस्ट असं खूप जास्त घ्यायची गरज नाही आहे, थोडंच पेस्ट घ्यायचं आणि दोन ते तीन मिनिट प्रॉपरली ब्रश केला पाहिजे, मी आता जसं सांगितलं तुम्हाला सर्कल मोशनने. आणि जर समजा काय असेल, लहान मुलं आहेत त्यांच्यासाठी स्पेशल आहे, त्यांना फ्लोरिडेड पेस्ट पाहिजे, त्याच्यामुळे ज्या कॅव्हिटी ज्या होतात ते होण्याचं प्रमाण कमी होतं, म्हणजे फ्लोराईड फ्लोराईड असलेलं पेस्ट वापरलं पाहिजे.
हं.
ज्यांना सेन्सिटिव्ह वगैरे आहेत, म्हणजे ओल्ड एज पेशंट किंवा काही दुसऱ्या कारणामुळे ॲसिडिटीमुळे वगैरे दात जर सेन्सिटिव्ह असेल तर त्याला डिसेन्सिटायझिंग पेस्ट भेटतात, ती वापरले तर चांगलं आहे. नॉर्मल पेशंटने आपले नॉर्मल पेस्ट वापरले तरी चालेल, फक्त व्यवस्थित प्रॉपर ब्रशिंग करणं गरजेचं आहे.
अच्छा. हां, मग अ, बऱ्याचदा आयुर्वेदिक अ, पेस्ट वापरावे असं म्हणतात, तर मग त्याचा फायदा होतो का खरंच?
आयुर्वेदिक पेस्ट आहेत, समजा आता लिंबाची काडी आहे, लिंबाची काडी आहे, त्याच्यामध्ये काय असतं अँटीबॅक्टेरियल एजंट असतात, जसे निमिडीन किंवा ॲझेरेक्टिन, ते काय असतात जे बॅक्टेरिया आहेत त्यांची गोट ग्रोथ इनिबिट करतात.
हं.
म्हणजे स्ट्रेप्टोकोकस स्ट्रेप्टोकोकस म्युटंट नावाचा एक बॅक्टेरिया आहे, त्याची ग्रोथ इनिबिट करण्याचं कामसुद्धा हे नीमच्या काड्या वगैरे करतात. म्हणजे आयुर्वेदिक पण जर त्याच्यामध्ये जर खरंच कंटेंट वापरले असेल, चांगले असेल, तर ते करायला पण काही प्रॉब्लेम नाही. जुन्या काळात आपले लोक लिंबाच्या काडीने पण ब्रश करायचे, चांगलं आहे, त्याचं काही वाईट.
हो. सर, बऱ्याचदा अ, काही जणांना दात घासायला आवडत नाहीत, म्हणजे ते कंटाळा करतात. तर मग जे लोकं दररोज दात घासत नाहीत त्यांना काय नुकसान होतं?
ब्रश तर ब्रश करणं तर कंपल्सरीच आहे आणि ब्रश करणं, गार्गल करणं, जीभ टंग करणं कंपल्सरी आहे. जर आपण ब्रश केलं नाही तर आपल्याला काय जे अन्नपदार्थ खातो त्याचा एक प्लाक तयार होतो आपल्या तोंडामध्ये, प्लाक म्हणजे सॉफ्ट पार्टिकल आपल्या दातावर जाऊन बसतात आणि ते जर आपण ब्रश केलं तर निघून जातात सकाळ संध्याकाळ. जर ते निघून नाही गेलं तर त्याचं टार्टरमध्ये रूपांतर होतं.
हं.
ते टार्टर जर दात आणि हिरड्यामध्ये अडकलं तर हिरड्याचे आजार होतात, जसे जिंजायटिस, हिरड्यातून रक्त येणं, हिरड्याचं पस तयार होणं. आणि नंतर दाता दोन दातामध्ये जर अन्न अडकून राहिलं, ब्रश नाही केलं तर त्याची कीड लागते आणि ती कीड जर नसेपर्यंत पोहोचली, समजा ही दाताची कीड आहे, ती जर वरच्या लेअरला असेल ठीक आहे, ती कीड काढून आपण फिलिंग करू शकतो, पण जर ती नसेच्या लेवलला पोहोचली तर ते दात खूप पेन करतो, से दुखायला लागतो, सूज येऊ शकते.
हं. हं.
ते जर इन्फेक्शन खालीपर्यंत गेलं, दाताच्या एकदम खालीपर्यंत गेलं, तिथपर्यंत राहिले तर रूट कॅनल करू शकतो, पण दाताच्या खाली गेलं तर सूज येते, दुखायला लागतं, मग त्यावेळेस आपल्याला रूट कॅनल करावं लागतं.
हं.
आणि हे पण जर ट्रीटमेंट नाही केलं आपण, समजा जिंजिवायटिस वगैरे झाल्या, दातातून रक्त येतंय, पस येतोय आणि आपण ते निग्लेक्ट केलं, काहीतरी मेडिसिन घेतल्या बाहेर जाऊन आणि ते निग्लेक्ट केलं, तर दात जर जिंजायटिस वगैरे झाला तर हिरड्या लूज होतात, त्याच्या खालचा जो बोन आहे तो पण खाली सरकायला लागतो आणि दात ढिल्ले व्हायला लागतात आणि दात पडून जातात.
हं. हं. अच्छा. ओह!
त्यामुळं ब्रश करणं तर कंपल्सरीच आहे, ते पण दोन टाईम.
अच्छा.
आणि काही खाल्लं की चूळ भरणं पण कंपल्सरी आहे.
हं, हं.
बरं. अ, सहसा अ, दात किडण्याचं प्रमाण हे मोठ्यांपेक्षा लहान मुलांमध्ये जास्त असतं, तर त्यांचे दात कशामुळे किडतात?
लहान मुलं आज आजकाल काय झालं, जास्त chocolates, biscuits, chips, pizza, burger असे खाण्याकडे जास्त ट्रेंड आहे.
हं.
तर ते काय होतं, त्याच्यात शुगर कंटेंट असतं. जो आपल्या तोंडातले जे बॅक्ट प्लाक म्हणजे बॅक्टेरिया असतात ते ते शुगर खातात आणि एक ॲसिड तयार करतात. त्याच्यामुळे दात इच होतात, म्हणजे इरोड होतात, दातामध्ये कॅव्हिटेशन तयार होतं आणि ते दात किडतात.
हं.
त्यामुळं त्यांना चॉकलेट ते कमीत कमी खायला दिलं पाहिजे. आपले जास्त आपले normal diet, vitamin C content असणारे, कॅल्शियम असणारे भाजी पोळी दिली पाहिजे, हिरव्या पालेभाज्या दिल्या पाहिजेत, असं दिलं पाहिजे.
हं.
आता काय केलं, जर दूध पण दिलं जातं लहान मुलांना, म्हणजे एकदम लहान मुलाला सहा सात वर्षाच्या मुलाला जर दूध दिलं आणि ते जर व्यवस्थित क्लीन नाही झालं, दातावर राहिलं, ते दातावर तसंच राहिलं, किंवा जे आपले शुगर आपण सोडा वगैरे दिला, म्हणजे ड्रिंक्स वगैरे भेटतात ना, तसे जर लहान मुलाला दिलं आणि ते जर दातावर ओव्हरनाईट राहिलं किंवा असं लॉंग टर्ममध्ये ब्रश नाही केलं, लहान मुलं ब्रश करत नाहीत व्यवस्थित, तर ते तसंच राहिलं तर दात पूर्ण किडायला लागतात.
हं. हं.
एक नर्सिंग बॉटल केरीज म्हणून होतात, वेगवेगळे प्रकार आजार होऊ शकतात, कीड लागून इन्फेक्शन होऊ शकतं, तोंड सुजू शकतं.
हं.
त्यामुळे त्यांना शुगर शुगर जास्त असणारे बिस्किट, चॉकलेट्स कमीत कमी द्यावे.
ओके.
एखाद्या वेळेस आठवड्यातून एखाद्या वेळेस किंवा महिन्यातून एखाद्या वेळेस दिलं तर चांगलं आहे.
जसं की आता तुम्ही सांगितलं लहान मुलांचे दात किडू नयेत म्हणून त्यांना शुगर कंटेंट असलेले चॉकलेट्स वगैरे कमी प्रमाणात द्यावेत. पण या व्यतिरिक्त एक आई म्हणून अ, तिच्या लहान मुलाचे दात किडू नयेत म्हणून तिने अजून कोणती काळजी घेतली पाहिजे? जसे की दिवसातून किती वेळा ब्रश करावा?
लहान बाळ असेल जेव्हा जेव्हा त्याचं फक्त दात पण आलेले नसतात, जेव्हा फक्त हिरडी असते तेव्हा पण आपण बाळ दूध पेळ करत म्हणजे मिल्क फिडिंग करत असतो, तर ते ज्या हिरड्या आहेत ते वरती आहेत ना, तर समजा तर असे समजा खाली फक्त हिरडी आहे तर ती पण गॉस पीसने किंवा कॉटननी कॉटननी साफ केली पाहिजे, ती हिरडी स्वच्छ केली पाहिजे.
हं.
त्याच्यामुळे पण जे दात येतात ते चांगले येतात.
हं.
प्लस दात आला समजा वयाच्या सहाव्या सहाव्या महिन्यामध्ये दात येतात, तेव्हापासून त्याला ब्रशिंग चालू केली पाहिजे.
हं.
म्हणजे आपल्या मेडिकलला फिंगर टिप ब्रश भेटतो, म्हणजे स्वतः लहान मुलगा तर ब्रश करू शकत नाही, तर आईच्या हाताच्या फिंगरमध्ये तो ब्रश घालून ते क्लीन केले पाहिजे.
हो. हं.
ॲटलिस्ट दोन वेळेस तरी ब्रश केलं पाहिजे. नंतर आपण फिडिंग करतो, दूध पाजवतो किंवा मिल्क फॉर्म्युला मिल्क देतो, तर ते केल्यानंतर दात क्लीन केले पाहिजेत.
हं.
म्हणजे फिंगर टिप ब्रशनी किंवा कॉटन ओला करून ते पुसलं पाहिजे, स्वच्छ राहिलं पाहिजे. म्हणजे दाताची जितकी हायजीन व्यवस्थित घेतली तर ते केरीज वगैरे होणार नाहीत आणि मुलं लहान मुलांना काही प्रॉब्लेम होणार नाही.
हं. हं.
सध्या एक नर्सिंग बॉटल केरीज म्हणून हा खूप मोठा प्रॉब्लेम चालू आहे. म्हणजे काय होतं, रात्री फिडिंग करता करता फीड करून बाळ तसंच झोपतं किंवा काय फॉर्म्युला मिल्क पित मदत देतात, तर ते पितात आणि बॉटलचीच तोंडात ठेवतात.
बरोबर.
तर त्या काय त्या दुधामध्ये ते लॅक्टोज असतं, त्याला खायला बॅक्टेरिया येतात आणि दात किडतात.
हं.
त्याच्यामुळे ते किडून अशा लेवलला जातात की दाताचा वरचा क्राऊन नाही का तोच पूर्ण झिजून जातो, फक्त रूट स्टंप राहतात. आणि दाताचे तुम्ही बघितले असेल काही काही मुलांचे क्राऊनच नसतात, फक्त वर रूट स्टंपच दिसतात किंवा दात खूप ब्राउनिश ब्राउनिश दिसतात.
हं.
तर ते होऊ नये म्हणून जर रात्री जर त्याला दूध पाजत असेल तर त्याचं तर ॲटलिस्ट ते दात क्लीन तरी केलं पाहिजे. म्हणजे एखादं पाणी देऊन गुळणा तरी करायला लावलं पाहिजे, नाहीतर कॉटननी किंवा गॉसपीसनी ते स्वच्छ केलं पाहिजे.
हं.
आणि लहान मुलाला कंपल्सरी आपल्यासोबतच ब्रश करायला लावलं पाहिजे, काहीतरी म्हणून काहीतरी त्याला रिवॉर्ड देऊन म्हणून की ब्रश करण्याची सवय लावली पाहिजे.
हं.
म्हणजे सकाळ संध्याकाळ दोन टाईम ब्रश केलंच पाहिजे. नंतर काही खाल्लं तर चूळ करायला लावली पाहिजे. लहान मुलं चॉकलेट्स वगैरे खातात, चॉकलेट पूर्णपणे बंद करणं तर शक्य नाही, पण चॉकलेट खाल्लं तर त्याला म्हणायचं तुला मी चॉकलेट देईल पण तू ब्रश केलं पाहिजे.
हं.
आपण ब्रश करून घेतलं पाहिजे. ॲटलिस्ट दोन वेळा तरी ब्रश केलं पाहिजे. टंगसुद्धा क्लीन केली पाहिजे.
अ, दात किडण्याच्या समस्येबरोबरच अनेकांना दाढदुखीचा पण अ, त्रास होतो, तर मग तो कशामुळे होतो?
हेच आपलं जर दोन दातामध्ये फूड लॉजमेंट होते, म्हणजे फूड अन्न अडकून राहिलं आणि ते जर निघालं नाही तर ते कीड लागते.
हं.
कीड म्हणजे टूट डिके होतं.
ओके.
तर ते कीड लागली आणि ती जर नसेपर्यंत गेली तर दाताला त्रास व्हायला लागतो. ॲक्च्युली काय आता समजा हे दोन दात आहेत, आपला हा ब्रश आहे नॉर्मल आहे, आपण ब्रश केला, हां, दातावरचं सगळं निघलं, मधलं पण निघलं, पण कधी काय काय होतं नाही का, दोन दातामध्ये गॅप असतात, थोडा गॅप असतो, तर काही फूड पार्टिकल निघत नाही. तर हा इंटरडेंटल ब्रश भेटतात बघा, त्याला ब्रिसल्स आहे समोर. ते काय होतं, जिथं आपला ब्रश जाऊ शकत नाही नॉर्मल, जिथं अडकत असेल तर ते असं क्लीन करू शकतो आपण.
हं. ओके.
मधात घालून काढून बाहेर काढला तर त्याच्यातली घाण निघून जाते. आणि जे इंटरडेंटल जे अन्न अडकतं त्याच्यामुळे जी कीड होते आणि त्याच्यापासून जे प्रॉब्लेम चालू होतात डेंटल केरीज, तर ते होणार नाही आणि त्याच्यापासून बचाव होईल. तर दोन वेळेस ब्रश, टंग क्लीन आणि हे इंटरडेंटल ब्रश जिथलं दोन दातामधलं अन्न अडकत नाही.
हं.
स्पेशली ज्यांचे ब्रिजेस बसवले आहेत, क्राऊन बसवले आहेत, इम्प्लांट केले, त्यांनी तर हा इंटरडेंटल ब्रश वापरलाच पाहिजे. आणि हे पण करून जर काही प्रॉब्लेम होत असेल तर माउथवॉश भेटतं, पण माउथवॉश असा रिकमेंड केलं नाही, डेली यूजसाठी रिकमेंड केलं नाही चालत नाही.
हं.
ज्यांना जास्त प्रॉब्लेम आहेत, म्हणजे अन्न अडकायचा खूप त्रास आहे, त्यांची घाण वास येतो, तशा पेशंटमध्ये आपण माउथवॉश वापरायला सांगतो.
अ, सर, आता जसं तुम्ही बोलताना म्हणालात की दातावर ब्रेसेस लावल्यानंतर अशा प्रकारे ब्रश करतात, तर अ, नक्की म्हणजे दाताला ब्रेसेस लावणं खरंच चांगलं असतं का? म्हणजे त्यांनी काही नुकसान नाही होत का?
नाही नाही, ब्रेसेस हा उलट आपले स्माईल डिझायनिंगचा प्रकार आहे. म्हणजे कुणाच्या दात वेडे वाकडे आहे, दातामध्ये गॅप आहे, तर त्यांना कॉन्फिडन्स राहत नाही, इन्फिरिटी कॉम्प्लेक्स होतं. तर अशा केसेसमध्ये आपण जर ऑर्थोडॉन्टिक ट्रीटमेंट म्हणजे ब्रेसेस लावून दात जर एका लाईनमध्ये आणले, अलाइनमेंट केली, स्माईल डिझाईन केली, तर त्यांचा कॉन्फिडन्स बूस्ट होतो, कॉन्फिडन्स कमी होतो आणि ते जाऊ शकतात.
हं.
हा ब्रेसेसचं काय असतं, फक्त ब्रेसेस लावले तर काय होतं, थोडं अन्न फूड लॉजमेंट अडकाय फूड लॉजमेंट व्हायचे चान्सेस जास्त असतात, अन्न जास्त अडकत असेल त्यासाठी आपल्याकडे स्पेशली ब्रश असतात, ऑर्थोडॉन्टिक ब्रश असतात, ते वापरायला सांगतो.
हं. हं.
नंतर कोमट पाण्यामध्ये मीठ टाकून गुळणा करू शकतो. नंतर काही दिवस जर खूपच अन्न अडकलं तर माउथवॉश यूज करू शकतो आपण, त्यांनी ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाऊ शकतो.
हं.
आणि ऑर्थोडॉन्टिक ट्रीटमेंट केल्यामुळे दात एका लाईनमध्ये आले तर व्यवस्थित होऊन जातं. तर आता एक नवीन टेक्नॉलॉजी पण आली, जर तुम्हाला ब्रेसेस लावायचेच नसतील समजा, तर इनविजिबल आणायला अलायनर्स म्हणून आला अलायनर्स म्हणून आले, ते काय करतो मॅन्युअली आम्ही काय स्कॅन करतो आणि ते अलायनर तयार होऊन रेडीमेड तयार होऊन येतात.
हं, हं.
तर ते काय करू शकतो आपण मॅन्युअली हाताने स्वतः लावू शकतो, वरती खाली लावून वापरू शकतो.
हं.
जेव्हा आपल्याला एखादं फंक्शन असेल किंवा कुठं पार्टीला जायचं आहे किंवा कुठं बाहेर जायचं आहे, ट्रिपला वगैरे जायचं आहे, तर आपण मॅन्युअली हाताने काढू शकतो.
हं.
पण ते आपल्याला कंटिन्यू वापरायची गरज नाही.
अच्छा.
ब्रेसेस कसं आपल्याला कंटिन्यू एकदा लावले तर ते वर्षभर दीड वर्ष वापरावं लागतात. त्याला असं नाही, आपण मॅन्युअली काढू शकतो, आपलं एखादं महत्त्वाचं काम असेल तर, आणि स्वतः घालू शकतो आणि त्याचा रिझल्ट पण लवकर येतो. त्याच्यामुळे आता नवीन टेक्नॉलॉजी आली, त्याला इनविजिबल आलेलं नसतात आणि ते वाप लावले तर दिसत पण नाही की आपण लावलेत, म्हणजे समोरच्याला कळत पण नाही की आपली ट्रीटमेंट चालू आहे.
हं. अच्छा.
ते त्याचा सगळ्यात चांगला फायदा आहे.
बरं. अ, आता आपण अ, दाताच्या आरोग्याबद्दल बोलूया. म्हणजे दात आणि हिरडी हिरड्या दुखण्याचा प्रॉब्लेम अनेकांना असतो. तर मग दात आणि हिरड्या मजबूत करण्यासाठी आपण काय खाऊ शकतो?
फळचं म्हणलं तर आपली डाएट बॅलन्स पाहिजे, त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी असणारे फळं पाहिजे, म्हणजे आपलं ऑरेंज, लेमन, स्ट्रॉबेरी, किवी हे फूड आहे, त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सीचा सोर्स चांगला आहे.
हं.
नंतर आपले कॅल्शियम वाढवणारे पदार्थ म्हणजे तीळ खाऊ शकतो, ब्रोकोली खाऊ शकतो, म्हणजे ते खाऊ शकतो. मल्टीव्हिटॅमिन असल्या हिरव्या पालेभाज्या खाऊ शकतो, त्याच्यामुळे दात मजबूत राहतात.
हं.
जे व्हिटॅमिन सी आहे ना, त्याच्यामध्ये कोलॅजिन प्रोटीन असतं ना आपलं, त्याचं त्याच्यामुळे हिरड्याची शक्ती चांगली होती, स्ट्रॉंग होतात आणि हिरड्या मजबूत राहतात.
हं. हं. हं.
नंतर डेली गार्गल केले पाहिजे स्वच्छ स्वच्छ राहण्यासाठी.
हं.
आणि शुगरी कंटेंट म्हणजे असणारे म्हणजे चॉकलेट्स, बिस्किट, चिप्स वेकर खाल्ले नाही पाहिजे, कारण ते दातामध्ये अडकण्याची टेंडन्सी जास्त असते, त्याच्यामुळे कीड लागायची प्रमाण जास्त होऊ शकतं. म्हणजे असं जे असे म्हणजे सहजासहजी आपल्या पोटात जातील असे फळं वगैरे पण खाल्ले पाहिजे. ॲपल, पेरू हे पण खाल्ले पाहिजे.
बरं. अ, बऱ्याच लोकांचे दात पिवळे पडतात. तर मग अ, दात पिवळे का पडतात आणि दात पिवळे पडल्यानंतर ते पांढरे होण्यासाठी काय करू शकतो आपण?
ॲक्च्युअली आपल्या दाताचा रंग एकदम व्हाईट नाही आहे, म्हणजे व्हाईट टू येलोइश व्हाईट आहे. ते सगळ्यांना वाटतं की आपल्या दात व्हाईटच पाहिजे, असं काय नाही.
हं. हं.
नॅचरल जे आहे, समजा येलोइश व्हाईट असेल तर तो पण कलर छान आहे, असं व्हाईटच असावा असं काही तसं हे नाही आहे.
हं.
पण पिवळे पण दात होतात. कसं जर आपण हे ड्रिंक्स म्हणजे कॉफी, चहा खूप म्हणजे जास्त एक्सेसिव्ह प्रमाणात पित असेल त्याचे पण दातावर स्टेन होतात. नंतर रॉंग ब्रशिंगमुळे, मग तुम्हाला सांगितलं जोरात ब्रशिंग केलं, होरिझॉन्टली जोरात ब्रशिंग केलं तर त्याच्यामुळे पण इनॅमल इरोड होतं. आणि ते काय असतं ॲक्च्युअली काय, दाताला तीन लेअर असतात बघा. वरची लेअर असते ती इनॅमल असते, मधली असते डेंटिन असते आणि खाली असतो पल्प टिश्यू. जो इनॅमल असतो तो व्हाईटिश किंवा येलोइश व्हाईट असतो, त्याच्या खाली जी डेंटिन असते ती येलो असते. जर ते पेशंट जोरात म्हणजे रॉंग ब्रशिंग करतात किंवा ब्रुक्सिझम आहे म्हणजे दात जोरात चावून खाणे अशी सवय आहे त्यांना, किंवा काही लागल्यामुळं जर हे वरचं इनॅमल इरोड झालं किंवा ज्यांना खूप हायपर ॲसिडिटी वगैरे त्यांचं इनॅमल जर झिजून गेलं ॲसिडमुळं तर काय होतं, जी डेंटिन नाही का जी पिवळसर आहे ती एक्सपोज होते आणि दात पिवळसर व्हायला लागतात.
हां, हां. हं. अच्छा.
प्लस हे आपलं जे ड्रिंक्स घेतो आपण, सोडा, कोको कोला, पेप्सी, याच्यामध्ये पण जे ॲसिड असतं, ॲसिड नेचर असतं, त्याच्यामुळे ते इनॅमल इनॅमल लेअर निघून जाते आणि डेंटिन एक्सपोज होते, त्याच्यामुळे दात पण पिवळे होतात.
हं. अच्छा.
आणि पिवळे झाले की मग प्रॉब्लेम होतो. आता हे पिवळे होऊ नये म्हणून काय तर व्यवस्थित ब्रशिंग करणे, कमीत कमी ड्रिंक्स पिणे, म्हणजे सोडा असणारे ड्रिंक पिणे, ॲसिडिक असणारे ड्रिंक्स कमीत कमी पिणे, नंतर फळं खाणे त्याच्या ऑप्शनमध्ये आपले ताजे ताजे फळं खाणे सगळे, मोसंबी, प्लस ब्रशिंग व्यवस्थित करणे.
हं.
जर आता समजा इनॅमल इरोड झाले तर आपण फिलिंग कंपोजिट वगैरे करून ते रिपेअर पण करू शकतो. नंतर विनियर्स, क्राऊन लावून पण ते रिपेअर करू शकतो आपलं पिवळसरपणा. नंतर एक आपले नॉर्मल ब्रशिंगने पण होऊ शकतं. प्लस एक ब्लिचिंग म्हणून येते बघा, ज्यांची आता समजा झाले तर ब्लिचिंग हे टेम्पररी ट्रीटमेंट आहे.
हं.
ब्लिचिंग एजंट असतात म्हणजे हायड्रोजन पॅरॉक्साईड, असे हे ब्लिचिंग एजंट, त्यांनी दाताचे कलर नाही का जो नॉर्मल आहे तो रेंजपर्यंत येऊ शकतो आपण.
हं. अच्छा. अ, दात पिवळे होण्याबरोबरच अनेकांचे दात खराब होतात. म्हणजे जे लोकं तंबाखू खातात किंवा इतर Smoking करतात, तर त्यांचे दात खराब दिसतात.
हां.
तर मग त्यावर काय उपाय करू शकतो?
तंबाखू आणि तंबाखू आणि Smoking हे तर अवॉइडच केलं पाहिजे, सुपारी पण अवॉइड केलं पाहिजे. तर तंबाखूचा आपण जर कॉन्स्टंट खूपच क्रॉनिक यूज केला तर आपलं जे स्मो आपला जे म्युकस आहे तिथे काय होतं, काय काय आता खाणारे तंबाखू वगैरे नाही का एका ठिकाणीच ठेवतात, समजा आता तंबाखू वगैरे सुपारी वगैरे तंबाखू ठेवली तर ते काय होतं, जर ते कंटिन्यू तसा वापर केला तर त्यातला टिश्यू नाही का नम पडतो, म्हणजे सेन्सेशन कमी होतात आणि त्याचं रूपांतर कधी कधी काय असं होतं अल्सरमध्ये होतात आणि जर ते अल्सर हिल नाही झाले तर त्याचं रूपांतर प्री कॅन्सरस लिजनमध्ये होतं.
हं. अच्छा. ओके. हं. हं.
म्हणजे कॅन्सर होण्याची जी पहिली कॅन्सर होण्याची जी पहिली स्टेज आहे त्याला प्री कॅन्सरस लिजन होतात. म्हणजे आमच्या डेंटिस्टकडे तुम्ही आलात आणि जर तुम्ही ते चेक केलं की आता हे प्री कॅन्सरस लिजन आहे तर तो कॅन्सर पुढं डेव्हलप होऊ नये म्हणजे जर आपण आलो डेंटलला चेक केलं तर ते प्रिव्हेंट होऊ शकतं.
हं. हं.
म्हणजे कसं की आम्ही त्याच्यावर ट्रीटमेंट करून ते रिकवर करू शकतो. म्हणजे कसं ज्यांना सुपारी वगैरे खायची सवय, समजा सुपारी आपल्या पान मसाला सुपारी खातो, त्यांनी काय होतं जो आपला हा टिश्यू आहे सॉफ्ट असतो तर तो हार्ड बनतो. मग दाताला काही जर दाताचा सरफेस आपला जर थोडा रब झाला किंवा तर तो कंटिन्यू जर जर आपल्या गालाला लागलत राहिला तर त्याला अल्सर तयार होतात आणि ते अल्सर जर हिल नाही झाले तर त्याचं पण रूपांतर कॅन्सरमध्ये, त्याला सबम्युकस फायब्रोसिस म्हणतात.
हं. हं. कॅन्सर.
ही प्री कॅन्सर स्टेज आहे, ही सबम्युकस पाहिजे. या स्टेजमध्ये तुम्ही डेंटिस्टकडे आला तर आम्ही ते रिव्हर्ट बॅक करू शकतो, म्हणजे व्यवस्थित करू शकतो. पण ते आपण लक्ष दिलं नाही, पांढरे पांढरे पॅचेस आलात आणि त्याच्या आपण ट्रीटमेंटच केली नाही तर ते पुढे जाऊन कॅन्सरमध्ये रूपांतर होऊ शकतो.
हं.
प्लस एक विजडम टूथ असतो, मग विजडम टूथ नाही का तो येतो, तो पण कसं समजा गालाला कंटिन्यू घासत गेला आपल्या आणि आपण तो ट्रीटच नाही केला की जाऊ द्या थोडं घासतं, नाहीतर आपण काही ऑइंटमेंट लावून तो तो टेम्पररी तो थांबतो.
हं. हं.
पण असं जर कंटिन्यूस लागत लागत राहिलं आणि त्याचं अल्सर बनलं आणि ते अल्सरचा आपल्याला त्रास होणं बंद झालं तर त्याचं पण रूपांतर कॅन्सरमध्ये होऊ शकतं.
अच्छा. ओ.
त्यामुळे खूपच खूपच दिवस जर एखादा दात आपल्या गालाला त्याला जर इरिटेट करत असला तर त्याची ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे, त्याचं एक स्मूथनिंग तरी करणं गरजेचं आहे.
हं.
आणि जर शक्यच नसेल स्मूथ करून पण लागत असेल तर आपण तो एक्सट्रॅक्ट पण करू शकतो विजडम टूथ वगैरे पण.
अच्छा. आता जसं तुम्ही बोलताना सांगितलं, की म्हणजे आपला दात गालाला किंवा ओठाच्या आतमध्ये लागला तर एक अल्सर येऊ शकतो.
शकतो.
मग सहसा अनेकांना तोंडामध्ये माउथ अल्सर्स येतात, जे तिखट लागल्यानंतर त्रास देतात.
हां हां
तर मग ते अल्सर आणि अ, दुसरे जे कॅन्सरचे अल्सर असू शकतात, त्यातला फरक कसा ओळखावा सामान्यांनी?
सर सर आता अल्सर येण्याचे म्हणजे भरपूर कारण आहे, त्यातलं एक स्ट्रेस एक कारण आहे, स्ट्रेस अल्सर म्हणतात.
अच्छा.
प्लस काही ते vitamin vitamin D vitamin B complex नाही का त्याच्या डेफिशियन्सीमुळे पण अल्सर येऊ शकतात.
हं.
काही दात आता तुम्हाला लागल्यासारखं तर काही लागलं म्हणजे थोडा लागला आणि आपण ते ट्रीट केला तरी बंद होऊन जातं. प्लस आता जे मी म्हणलं होतं प्री कॅन्सर आहे ते टोबॅकोचं सुपारीचा यूज केल्यामुळं होतात, पांढरे पांढरे पॅच तयार होतात, स्टफनेस होतं.
हं.
जे आपले नॉर्मल अल्सर अल्सर आहेत म्हणजे व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्सच्या कमतरतेमुळे झालेल्यामुळे, स्ट्रेसमुळे म्हणा किंवा पोट साफ न नसण्यामुळे पण अल्सर येतात.
हं.
ते जर ते आपला जो मेन रूट कॉज आहे तो काढून टाकला तर ते अल्सर रिकवर होतात आणि ते हिल होतात, ते हिलिंग अल्सर असतात.
हं. हं. दाताशी संबंधित अ, आपण ज्या काही ट्रीटमेंट घेतो, त्या सहसा इतर ट्रीटमेंटपेक्षा महाग असतात. तर मग अ, त्या महाग का असतात?
ॲक्च्युली काय, आपण डेंटिस्टकडे जायला उशीर करतो, त्यामुळे आपल्याला त्या महाग वाटतं. जर समजा आपण दर सहा महिन्याला चेकअपला गेलो डेंटिस्टकडे, आम्हाला काही प्रॉब्लेम दिसला तर तो आम्ही रूल आउट करून टाकून त्याची ट्रीटमेंट करू शकतो.
अच्छा.
म्हणजे समजा माझ्याकडे ओपीडीला आले, पहिल्यांदा सुरुवातीला आला पेशंट, त्याला मला केरीज दिसल्या, फक्त वरच्या लेवलला आहे, आपल्या इनॅमल लेवललाच आहे, वरचीच वरचीच लेवलला आहे, तर त्याचं काय कीड काढायची आणि फिलिंग करायची, त्याची कॉस्ट पण खूप कमी असते, कीड काढणे आणि फिलिंग करणे.
हं. हं. अच्छा.
पण जर तुम्ही थोडं मेडिसिन घेतलं, मेडिकलमधून घेतलं आणि ते कीड निग्लेक्ट केलं समजा, तर तिकडे खाली परत डेंटिनपर्यंत गेली, नर्व फायबर पण गेली, म्हणजे मधात गेली, दात दुखायला लागतो.
हं. हं.
मग त्या वेळेस त्या केसमध्ये आपल्याला रूट कॅनल करणं गरजेचं असते.
हं. अच्छा.
म्हणजे ती जर जी खराब झालेली नस आहे ती काढणं गरजेचं असतं, त्याचं क्लिनिंग करणं, त्याचं आर्टिफिशियल नर्व टाकणं आणि कॅप करणं गरजेचं असतं. त्याचा अजून खर्च वाढतो, त्याच्यामुळे डेंटल अजून खराब होते.
हं.
काही काही लोक करतात किडतात तरी पण पेन किलर घेऊन घरचे काही घरगुती इलाज करून ते तसंच थांबवतात.
हं.
काय होतं, असं होऊन दात पडतात.
हं.
मग ते दात रिप्लेस करायचं म्हटलं, इम्प्लांट टाकायचं म्हटलं, त्याचा खर्च अजून जास्त वाढतो. त्याच्यामुळे आपल्याला असं वाटतं की डेंटल ट्रीटमेंट महाग आहे.
हं.
नंतर कसं बॉडी आपली साईन सिम्पटम देते, म्हणजे हिरड्यातून रक्त येतं, हिरड्याला काही इन्फेक्शन झालं तर हिरड्यातून रक्त येतं, आपण काहीतरी घरगुती इलाज करून काहीतरी करून ते थांबवतो.
हं.
पण ते जर डेंटिस्ट केलं तर आपण हिरड्यातून रक्त यायचं कारण काय असतं, दात आणि हिरड्यामध्ये अन्न अडकून राहिलं, फूड लॉजमेंट झाली, टार्टर जमा झालं, ते आपण जर क्लीन केलं, स्वच्छ केलं तर तो पुढं इर म्हणजे वाढणार नाही, जिंजिव्हायटिस खाली जाणार नाही, पेरिओडोंटल होणार नाही, पॉकेट्स तयार होणार नाहीत, दात हल म्हणजे बोन लॉस होणार नाही, दात हलणार नाही, मग प्रिव्हेन्शन होऊन जाईल.
हां. हं. हं.
पण आपण काय डेंटलला व्हिजिट करत नाही आणि म्हणजे मग म्हणतो की डेंटल ट्रीटमेंट महाग आहे, असं काही नाही. जर आपण दर सहा महिन्याला, नेहमी नाही, दर सहा महिन्याला एकदा एक डेंटल व्हिजिट केली, रूल आउट केलं, ट्रीटमेंट लगेच होऊन जाते, खर्च पण कमी होऊन जातो आणि आमचा पण फायदा होऊन जातो.
हं. हां. आता जसं जर तुम्ही सांगितलं की अ, दात चांगले राहण्यासाठी किंवा दाताच्या आरोग्यासाठी आपण सहा महिन्यांनी, दर सहा महिन्यांनी ट्रीटमेंट घेतली पाहिजे. अ, पण बऱ्याचदा लोकं त्याकडे दुर्लक्ष करतात किंवा त्यांच्याकडे तेवढा वेळ नसतो. अ, तर मग कालांतराने काय होतं की अ, दात पडू लागतात.
हां.
म्हणजे सहसा म्हातारपणी दात पडतात. तर मग त्यामागचं कारण काय असतं? म्हणजे म्हातारपणात दात का पडतात?
तर जर आता जर आपण डेंटिस्टकडे व्हिजिट केलं नाही किंवा ब्रश व्यवस्थित झालं नाही तर जिंजिवल प्रॉब्लेम होतात. म्हणजे दात आणि हिरड्यामध्ये दात आणि हिरड्यामध्ये अन्न अडकून राहतं, अन्न अडकून राहिलं तर हिरड्याला इन्फेक्शन होतं.
हं.
हिरड्याला इन्फेक्शन झालं म्हणजे पहिल्यांदा रक्त यायला सुरू होतं, ते आपण ट्रीट नाही केलं समजा तर त्याचं पुढं रूपांतर त्याचं पस तयार होतं. पस झाला म्हणजे बॅक्टेरियल इन्फेक्शन आहे, त्याच्यावर दाताच्या भोवती हिरडी असते, हिरडीच्या मधात बोन असतो, तो बोन लॉस पण व्हायला लागतो. म्हणजे बोन असा बोनने हा दात असा घट्ट पकडून दिला असतो, तो बोन लॉस होतो, म्हणजे बोन पण असा खाली खाली जातो.
हं.
दात बोननी पकडून ठेवले, दात बोन रिझॉर्व झाला की दात हालायला लागतात आणि हलवून पडतात.
आणि मग म्हातारपणात कशामुळे पडतात?
म्हणजे एजनुसार पण समजा बोन रिझॉर्प्शन पण नॅचरल आहे की हिरड्या खाली खाली जाणे किंवा बोन लॉस होणे आणि नॅचरल टेंडन्सी आहे, तसं पण होतं.
हं.
हा म्हातारपणामध्ये दात पडू शकतात.
अच्छा.
नॅचरल प्रोसेसमुळे झाले तर ठीक आहे, पण जर असं इन्फेक्शनमुळे झाले, काही प्रॉब्लेममुळे झाले तर लवकर झाले किंवा तर मग ते अवघड आहे.
हां. हं.
पण नॉर्मली नॅचरली जर झालं, आता नॅचरली जर बोन लॉस होत असेल वयानुसार तर ते नॅचरल आहे, ते होणारच आहे, आपण ते थांबू शकत नाही.
हं. ओके. बऱ्याचदा काय होतं की मुलं जेव्हा लहान असतात तेव्हा खेळताना पडतात आणि मग त्यांचा दात पडतो आणि दुधाचे दात येऊन गेल्यानंतर जे पुढे दात येतात ते एकदा पडल्यानंतर पुन्हा येत नाहीत. मग जर समजा एखादा दात चुकून पडला आपला, तर तो दात पडल्यामुळे त्याच्या बाजूचे दात असे खिळखिळे होऊ लागतात आणि मग बाजूचेही दात पडू लागतात, तर मग ते कसं एक्सप्लेन कराल?
ॲक्च्युली कसं आपल्याला दोन प्रकारचे डेंटिशन असते. एक मिल्क डेंटिशन म्हणजे लहानपणी येणारे दात आणि नंतर एल्ड म्हणजे एक वर्ष बारा वर्ष झाले की त्यानंतर येणारे परमनंट दात. जे वया नॉर्मली वयाच्या सहाव्या महिन्यापासून दात यायला चालत चालू होतात, तर ते वया दोन वर्षापर्यंत सर्व दुधाचे दात येतात. म्हणजे व महिन्या सिक्स मंथपासून दोन वर्षापर्यंत दात यायला पाहिजे नॉर्मली. ते आज दोनचं अडीच वर्ष होऊ शकतं, सहाचं आठ महिने होऊ शकतं, त्या दातामध्ये दुधाचे दात येतात. नंतर दोन वर्षानंतर दोन ते बारा वर्षापर्यंत मिक्स डेंटिशन फेज असते, म्हणजे दुधाचे दात पडतात आणि ते परमनंट दात येतात. म्हणजे समजा अँटीरियर दात आहेत ते वयाच्या सहाव्या सातव्या वर्षी पडतात आणि तिथं परमनंट दात सहाव्या सातव्या वर्षी येतात अँटीरियरचे, त्याच्या मागचे सातव्या आठव्या किंवा दहाव्या अकराव्या वर्षी येतात.
हं.
म्हणजे बारा वर्षापर्यंत मिक्स डेंटिशन असतात, काही दुधाचे दात आणि काही परमनंट दात. आता समजा मुलगा आहे आपला सहा वर्षाचा आहे किंवा सात वर्षाचा आहे किंवा पाच वर्षाचा आहे, तर त्याचा दात कीड लागली किंवा पडला, मार लागला, समजा अँटेरियर आहे पडला, सहाव्या वर्षी मार लागला, तर तो पडणारच आहे, त्याच्या खालून परमनंट दात आहे, तो रिप्लेस करायची गरज नाही आहे.
हं. ओके. हं.
पडला चुकून दात पडला तो रिप्लेस करायची गरज नाही, कारण तो सहाव्या किंवा सातव्या वर्षी तो दात येणारच आहे. पण समजा आता मोलर टूथ त्याचा मागचा टूथ आहे, दाढ आहे समजा, ती सहाव्या वर्षीच किडली तर तिथं परमनंट दात यायला वा- वेळ आहे अजून सहा वर्षांनी येतो, म्हणजे बारा वर्ष बारा म्हणजे सहा म्हणजे त्याच्या खालून जो दात येणार आहे तो बारा वर्षी वगैरे येतो.
हं. ओके.
तर मग ती जागा रिकामी ठेवली तर आजूबाजूच्या दाताचं कशी अशी टेंडन्सी कशी असतात, मागची दातं पुढे जायची आणि ती जागा रिकामी जागा भरून काढायची टेंडन्सी असते.
हं. हां.
मागचे दात पुढे जातात, पुढचे दात मागं होतात, त्याच्यामुळे जे अलाइनमेंट आहे ती पण व्यवस्थित होत नाही. नंतर जे परमनंट दात तिथून ज्या योग्य जागेवर यायचे असतात ते योग्य जागेवर येत नाहीत. त्यामुळे काय पाय- केलं पाहिजे, जर समजा दात तो किडला तर त्याची डेंटिस्टकडे जाऊन ट्रीटमेंट केली पाहिजे, म्हणजे तो वाचवला जाऊ शकतो. आता कीड लागली तर त्याचा आपण रूट कॅनल करून वाचून कॅप करून तो वाचू शकतो. म्हणजे तो पडला की त्याच्या खालून जो दात येणार आहे तो त्याच जागी व्यवस्थित येईल. जर किडला आहे, खराब झाला आहे म्हणून जर आपण ट्रीटमेंट नाही केली तर त्याच्या जागी काय होतं, जो मागचा दात आहे तो पुढे येतो, पुढचा दात मागे येतो आणि स्पेस ठेवून जाते, दात वेडे वाकडे व्हायचे पण चान्सेस असते. त्यामुळे दाताची ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे लहान मुलांच्या.
आता जसं तुम्ही सांगितलं की काही कारणामुळे दात वेडीवाकडी होऊ शकतात, तर अ, जेव्हा मुलं खूप लहान असतात, त्यांना दात येण्याची प्रोसेस सुरू होते, तेव्हा अ, लहान मुलांना बऱ्याचदा अंगठा चोखण्याची सवय लागते. तर मग त्यामुळे काय होतं की अ, त्यांच्या दातांची रचना बिघडते असं म्हणतात, तर मग ते कसं होतं?
वेगळी शक्यता असते. नॉर्मली वय वर्ष दोन ते चार वर्षापर्यंत थंब सकिंगची हॅबिट असते. जर ती थोड्या प्रमाणात असेल, म्हणजे कधी तरी दिवसातून एक दोनदा करतात तर ते नाही ट्रीटमेंट केली तरी चालते.
हं.
पण क्रॉनिक असेल तर तोंडातच बोट घालून असेल तर पॅलेटला प्रॉब्लेम होऊ शकतो, समोरचा दात पुढे येऊ शकतात, दातामध्ये गॅप होऊ शकतात.
हं.
ती हॅबिट ब्रेक करणं गरजेचं आहे. ब्रेक करण्यासाठी सर्वात सुरुवातीला तुला म्हणजे रिवॉर्ड्स वगैरे, तू हात चोकू नको, तुला काहीतरी देईल म्हणून, तुला गिफ्ट देईल म्हणून असं लावले, त्याला दुसऱ्या खेळामध्ये त्याचा हात बिझी ठेवणे, म्हणजे थंब बॉल देणे किंवा दुसऱ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये त्याला गुंतवणे किंवा त्याला जास्त अटेन्शन दिलं, त्याचं लक्षच गेलं नाही पाहिजे, असं करू शकता.
हं. हं. हं.
आणि तरी पण जर क्रॉनिक हॅबिट असेल तर त्याच्या हाताला ब्रिटर म्हणजे बिटर गोष्ट नाही का त्या हातात लावलं जातं, नंतर टंग जर सक केलं तर त्याला कडू लागते, तर मग तो करणार नाही.
हं.
तर समजा ती एक्स्ट्रीम स्टेज आहे,
अच्छा.
असे सुरुवातीला आपण जर इनिशियल स्टेजमध्ये त्याला करू शकतो, आपण त्याला म्हणजे कन्सल्ट म्हणजे काउन्सिलिंगनी करू शकतो, ते कमी होऊ शकतं. आणि ती जर समजा तीन चार वर्षामध्ये नॉर्मल आहे, पण तो जरा मोठा झाला, आठ वर्ष झाला तरी पण करत असेल तर त्याला ट्रीटमेंट करता येते म्हणजे आपल्याला.
हां. अच्छा, पण मग अ, असंही म्हणतात की माणूस दुसऱ्या माणसाला चावला तर लगेच नाही, पण कालांतराने त्यांना काही समस्या येऊ शकतात, म्हणजे मेंटली.
नाही म्हणजे कसं आहे, समजा आता चावलं आहे, आपलं चावलं आहे, कुणी पण आपलं कुत्रा जाऊ द्या, माणूस चावलं, खूपच जोरात चावला आणि ते जर खूप आपल्या स्किनच्या लेवलच्या खाली गेलं, नर्व फायबरपर्यंत गेलं तर तसे प्रॉब्लेम होऊ शकतात.
हां.
जर नॉर्मल चावले नाही, लहान मुलं वगैरे चावतात त्यांनी काय होणार नाही, पण खूप डीप बाईट घेतलं, खूपच डीप चावलं तर त्याचे प्रॉब्लेम होऊ शकतात.
हां. हं.
नर्व नर्वमुळं काही म्हणजे होऊ शकतात, प्रॉब्लेम होऊ शकतो. पण असं नॉर्मल चावलं असलं स्वतः तर त्यांनी काय होणार नाही.
हं, हं.
दातामध्ये असे विष वगैरे काय नसतं, पण तो जो बायटिंग फोर्स आहे, मॅस्टिकेटिंग फोर्स स्ट्रॉंग असेल आणि तो आपल्या स्किनच्या खाली जे टिश्यू आहे, सॉफ्ट टिश्यू, त्याच्या खाली नर्व आहे, तिथपर्यंत गेलं चावला, खूप जोरात बाईट झालं तर त्याच्यामुळे प्रॉब्लेम येऊ शकतो.
हां. हं. ओके. हं, हं. अ, माझा पुढचा प्रश्न असा आहे की सर, अ, जसं आता दा माणसाच्या दातात विष असतं असं लोकांमध्ये मिसकन्सेप्शन आहे, तसंच दात पडल्यानंतर डोळ्यांच्या दृष्टीवर त्याचा परिणाम होतो असंही लोकांना वाटतं, तर ते कितपत खरं आहे?
हा, हे तर खूप मोठे मिसकन्सेप्शन आहे की दात पडले म्हणजे दात काढला किंवा दात पडले की डोळ्याची नजर कमी होते.
हां.
पण ॲक्च्युअली कसं आहे, दाताची जी नर्व आहे ती सेपरेट आहे, डोळ्याची नर्व सेपरेट आहे.
हं.
डोळ्याची जी नर्व आहे त्याला ऑप्टिक नर्व म्हणतात. दातासाठी असे पाच ट्रायजेमिनल नर्व असतात, त्याच्या अशा ब्रँचेस असतात, maxillary nerve, mandibular nerve, inferior nerve, म्हणजे हे वेगळे आहेत. दाताच्या नर्व वेगळ्या आणि डोळ्याच्या नर्व वेगळ्या आहेत. त्याच्यामुळे दात काढल्यामुळे डोळ्याला काही प्रॉब्लेम होत नाही किंवा डोळ्याचा नंबर वाढत नाही.
अच्छा.
हो, फक्त आपलं तसं जाणवतं किंवा कसं हे रिजन खूप जवळजवळ असल्यामुळे वाटतं. कारण की माझ्याकडे पेशंट आले विजडम टूथ एक्स्ट्रॅक्शन वगैरे, ते पण म्हणतात दात काढला, डोळे जवळ आहेत, आमच्या डोळ्याला काही प्रॉब्लेम होणार नाही. पण त्यांना मी सांगतो की बाबा नाही, डोळ्याची नस वेगळी आहे, दाताची वेगळी आहे, त्याच्यामुळे तुम्हाला काही प्रॉब्लेम होणार नाही. आतापर्यंत प्रॅक्टिसमध्ये कुणालाच डोळ्याचा काही प्रॉब्लेम झाला नाही.
अ, दाताच्या समस्यांबरोबरच लोकांना तोंडातून घाण वास येण्याची पण समस्या होते, तर मग त्यामागची कारणं काय असतात?
तोंडाचा वास होण्याचे दोन म्हणजे तीन का कारण आहेत प्रमुख. एक ओरलच्या रिलेटेड आहे, एक ॲबडॉमिनल आहे, एक चेस्ट पण आहे.
हं.
समजा आता तोंडाचा प्रॉब्लेम विषयी आपण बोलूया. जर समजा आपलं कॅल्क्युलस, आपल्या तोंडामध्ये जे प्लाक असतो तो जर व्यवस्थित दररोज डेली निघाला नाही तर त्याचं रूपांतर कॅल्क्युलसमध्ये किंवा टार्टरमध्ये होतं आणि ते दात आणि हिरड्यामध्ये अडकून अडकून ब्लड ब्लड यायला लागतं किंवा पस फॉर्मेशन होतं, त्याचा पण घाण वास यायला लागतो, बॅक्टेरियल इन्फेक्शनच असतं ते. नंतर टंग पण व्यवस्थित क्लीन केली पाहिजे. टंगवर जर बॅक्टेरिया बसले आणि त्याचं पण त्यांनी बाय प्रोडक्ट असतात माय, त्याचा पण वास यायला लागतो, तर टंग क्लीन पण करणे गरजेचं आहे.
हं. हं, हं.
काही काही पेशंटमध्ये कसं कॅप वगैरे लावलं असतात, तर इंटरडेंटली दातामध्ये जर फूड लॉजमेंट झाली आणि अन्न तसं कुजून गेलं तर त्या कुजलेल्या अन्नाचा पण वास येऊ शकतो, तर ते पण व्यवस्थित प्रॉपर ब्रशिंग झालं पाहिजे इंटरडेंटली.
हं.
एक डेंटल फ्लॉस म्हणून पण भेटतो बघा, की तो पण केला पाहिजे.
हं.
ते कसं असतं, एक थ्रेड असतो, तर थ्रेडने जर दोन दातामधलं काही निघत नसेल तर ते त्या थ्रेडनी क्लीन केलं जाऊ शकतं. म्हणजे ते दोन दातामध्ये अडकले जर निघलं तर त्यांनी पण दाताचा वास येणार नाही.
हं, हं.
प्लस काय होतं, तसं काही काही पेशंट येतात ते म्हणतात की आमचे आम्ही ब्रश व्यवस्थित करतो, दोन वेळेस ब्रश पण करतो.
हं.
अजून अजून एक आहे की हायड्रेटेड राहिलं पाहिजे, म्हणजे पाणी कंटिन्यू पिलं पाहिजे, त्याच्यामुळे पण होतं.
हं.
आणि प्लस काही काही पेशंट येतात आणि ते म्हणतात काय म्हणतात की आम्ही मी व्यवस्थित ब्रश करतो, पाणी पण व्यवस्थित करतो, टिंग पण टंग पण क्लिअर करतो, तरी पण माझा वास येतो तोंडाचा. त्याला ॲबडॉमिनल प्रॉब्लेम होऊ शकतो, ज्यांना खूप ॲसिडिटी आहे त्यामुळे ॲबडॉमिनल प्रॉब्लेममुळे पण होऊ शकतो. जेव्हा कफ वगैरे होतो तेव्हा पण म्युकसमुळे पण वास येऊ शकतो.
जर स्टमकच्या रिलेटेड असेल तर आपण ॲसिडिटी कमी करणे, तो प्रॉब्लेम क्लिअर केला, तोंडाचा वास येणं कमी होऊ शकतो.
हं. अ, बऱ्याचदा आपण दाताच्या स्वच्छतेबद्दल बोलतो, पण आता जसं तुम्ही बोलताना सांगितलं की आपण आपली जीभ पण स्वच्छ ठेवली पाहिजे. तर मग अ, जीभ स्वच्छ ठेवण्यासाठी आपण काय उपाय करू शकतो?
टंग करण्यासाठी बघा ब्रश पण भेटतात, त्या ब्रशच्या नाही का मागच्या साईडला साईडला असं सिरेटेड असतं, तरी पण आपण टंग असे क्लीन करू शकतो.
हं. हां.
आता एक यू शोप नाही का टंग क्लीनर पण भेटतात, म्हणजे प्लॅस्टिकचे भेटतात, सिल्वर कोटिंग असणे भेटतात. प्लॅस्टिकचे यूज करण्यापेक्षा आपलं सिल्वर असणारे गेले तर चांगलं ते. टंग सकाळ दिवसातून एकदा क्लीन केली, रात्री झोपताना तरी चालेल किंवा सकाळी एकदा क्लीन केली तर व्यवस्थित राहून जाते. टंग क्लीन करणं गरजेचं आहे आणि पाणी भरपूर प्यायचं, त्यामुळे पण स्वच्छ राहून जातं मग.
ठीक आहे. तर अशा प्रकारे डेंटिस्ट सचिन क्षीरसागर यांनी आपल्याला दाताचे आरोग्य, अ, तोंडाचे आरोग्य चांगले ठेवण्यासाठीचे उपाय सांगितले आहेत. अ, असेच माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी Azad Marathiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुर्तास इथेच थांबते. धन्यवाद.